Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, Balaji Educare आपले स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रातील अनेक विद्यार्थी व पालकांचे प्रश्न येत आहेत की महाराष्ट्रामध्ये MBBS आणि BDS cap round 2 कधीपासून सुरू होणार आहे, कॅप राऊंड 2 साठी एवढा डिले का होत आहे, यामागील कारणे काय आहेत? तर या सर्व प्रश्नांची उत्तरे आपण या व्हिडिओ मार्फत घेणार आहोत. तसेच महाराष्ट्रातील जो स्टेट कोटाचा MBBS आणि BDS cap round 2 आहे त्याचा टेंटेटिव्ह शेड्यूल काय आहे ही देखील माहिती आपण या व्हिडिओ मार्फत पाहणार आहोत. या व्हिडिओला महाराष्ट्रातील इतर गरजू विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. तसेच येणाऱ्या सर्व माहितीपूर्ण अपडेटसाठी balaji Educare या यूट्यूब चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे सर्व माहितीपूर्ण अपडेट टाइम टू टाइम तुम्हाला मिळत राहतील. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण ही MCCची वेबसाईट पाहू शकतो. या वेबसाईटला व्हिजिट दिल्यानंतर आपण हा UG medical ॲडमिशनचा कॉलम पाहू शकतो. यामध्ये जर आपण लेटेस्ट न्यूज पाहिली तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, जी काही लास्ट डेट आहे राऊंड 1 मध्ये ज्याही विद्यार्थ्यांना कॉलेज मिळालं आहे अशा विद्यार्थ्यांना रिझाईन करण्यासाठी जी शेवटची तारीख आहे ती तारीख 3 सप्टेंबर 2025 पर्यंत वाढवण्यात आलेली आहे. राऊंड 1चीच जी प्रोसेस आहे ती 3 सप्टेंबर पर्यंत चालणार आहे. म्हणजेच ज्याही विद्यार्थ्यांना जे काही ऑल इंडिया कोटाचा राऊंड 1 झाला होता त्यामध्ये कॉलेज मिळालं होतं, अशा विद्यार्थ्यांना काही कारणास्तव ते कॉलेज जर कॅन्सल करायचं असेल विदाऊट जे काही सिक्युरिटी डिपॉझिट आहे ते जप्त करता, तर असे विद्यार्थी 3 सप्टेंबर 2025 पर्यंत राऊंड 1ची सीट कॅन्सल करू शकतात. हे तर क्लिअर झालं की लेटेस्ट न्यूजनुसार 3 सप्टेंबर 2025 पर्यंत राऊंड 1चीच प्रोसेस चालणार आहे. राऊंड 2चा जो काही शेड्यूल आहे, सीट मॅट्रिक्स आहे, ती आपल्याला 4 सप्टेंबर नंतर मिळेल. सर्वात अगोदर जो काही MCCचा कॅप राऊंड 2 आहे तो होईल व नंतरच महाराष्ट्रातील MBBS आणि BDSचा कॅप राऊंड 2 होईल. यासाठी साधारण आपण जर एक टेंटेटिव्ह तारीख धरून चाललो तर साधारण 10 सप्टेंबर पर्यंत महाराष्ट्रामध्ये जे काही MBBS आणि BDSचा कॅप राऊंड 2 आहे त्या संदर्भात वेळापत्रक जाहीर होऊ शकतं.
या संदर्भात ऑफिशियल नोटिफिकेशन आल्यानंतर मी तुम्हाला आपल्या यूट्यूब व्हिडिओमार्फत तसेच फ्री व्हॉट्सअप ग्रुपवर अपडेट करेल. त्यामुळे जर तुम्ही अद्यापही बालाजी एज्युकेअरला सबस्क्राईब केलेलं नसेल तर येणाऱ्या सर्व माहितीपूर्ण अपडेटसाठी Balaji Educare या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच या संदर्भाने जर तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये ते प्रश्न विचारू शकता. तुर्तास या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये थांबूया. धन्यवाद.